साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
ऑटोमॅटिक चालायला लागली ती, स्टार्ट झाली भो गाडी.
yeola शनी पटांगण भागामध्ये अज्ञात व्यक्तीने कचऱ्याला रात्रीच्या सुमारास आग लावली असता त्या शेजारी उभे असलेल्या छोटा हत्ती गाडीच्या टायरला आग लागून हळूहळू आग वाढत गेली असता सदर गाडी ही जवळच असलेल्या नाल्यात जाऊन पडली. आग लागल्याची घटना सौरभ घोडके यांना दिसताच त्यांनी त्वरित नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक सागर झावरे यांना घटनेची माहिती दिली असता त्यांनी त्वरित अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी पाठवून आग आटोक्यात आणली. मात्र यात गाडीत असलेला कपड्याचा माल जळून खाक झाल्याने मुस्तफा अन्सारी यांचे मोठे नुकसान झाले आहे.
आज रात्री 11:30च्या वाजेच्या सुमारास दिनांक 21/6/2024 रोजी मी शनीपटांगण इथून जात असताना या ठिकाणी कचऱ्याचा ढीग पडलेला होता व त्याला आग लागलेली होती. तेथे एक बाजूला असलेली ॲपे रिक्षा याच्या मालवाहतूक रिक्षामध्ये काही माल ठेवलेला होता. ते माझ्या लक्षात आल्यानंतर आपल्या yeola नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष असे अधिकारी सागरजी झावरे साहेब यांना मी फोन केला व अग्निशामक या ठिकाणी पाठवण्यास विनंती केली. अतिशय तात्काळ 5 ते 7 मिनिटात या ठिकाणी अग्निशामक पोहोचली. अग्निशामक पोहोचल्यानंतर ती आग विझवण्याचा प्रयत्न झाला. या ठिकाणी नाम एक मुस्तफा अन्सारी याची ही गाडी होती. याच्यामध्ये होजेरीचा माल होता. एक विवेक सद्बुद्धीच्या माध्यमातून कोणाचंही नुकसान असं होऊ नये या भावनेने मी त्या साहेबांना फोन केला व जवळजवळ त्याच्या गाडीत 2.5 ते 3 लाख रुपयाचा हुजेरीचा व कपड्यांचा माल होता. अतिशय हातावरची हलाखीची परिस्थिती असलेला तरुण रोजगार त्याने आज गमावला आहे. तो या ठिकाणी शनीपटांगण भागात होजेरी, कपडे वगैरे विक्री करतो. त्याचा आज 2.5 ते 3 लाख रुपयाचा माल जळून खाक झालेला आहे. तर त्याला शासनाकडून योग्य ते काहीतरी मदत मिळण्यात यावी व तात्काळ या गोष्टीची काहीतरी कारवाई होण्यात यावी अशी मी या वतीने विनंती करतो.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, yeola.